सध्या मी आता मूलच्या सरकारी दवाखान्यात आहे. अ, माझ्यासोबत अ, माझा ऑपरेटर आहे जे सी बीचा. तो अ, मूलवरून जानाड्याकडे जात होता आणि आपल्या बुद्ध टेकडीच्या जवळ मोठ्या प्रमाणात जे गड्डे पडले आहेत त्याचा त्याचा ॲक्सिडेंट झाला आणि त्याच्यात त्याची हॅ हड्डी फ्रॅक्चर झाली आहे. म्हणजे एवढा बेशरमपणा राष्ट्रीय महामार्गाचा आहे. आपण कित्येकदा तरी आम्ही तिथे व्हिडिओ टाकला आहे की मोडीवरती गड्डे पडले आहे, कोणाचा जीव गेला तर याला जबाबदार कोण, हा तर पहिला माझा प्रश्न आहे. तुम्ही फक्त ऑफिसात बसून खुर्च्या फोडता, तोडता आणि मोठा मोठा पेमेंट घेता. तुम्हाला काही झालं तर काही फरक पडत नाही, पण एखाद्या गरीब माणसाला एवढा काही इजा झाली तर याची जिम्मेदारी कोण घेणार आहे? त्याचा जीव गेला असता तो पडून होता. एखादी जाणारा एक व्यक्ती त्यांना उचलला आणि त्यांनी फोन लावला आणि तुरंत मी आम्ही घेऊन त्याला इथं आणलो. आणि अशा पद्धतीने अ, बेजबाबदारपणा आपला राष्ट्रीय महामार्गाचा आहे. उद्या तर सुट्टी आहे, तर सोमवारी किंवा बुध मंगळवारी ते गड्डे बुजले नाही तर त्या गड्ड्यात आम्ही इथं बसणार आहोत, नाही तर मी स्वतः जाऊन बुजवतो. आणि एक म्हणजे कसं आहे, मूलचा दवाखाना हा मूल तालुक्यातला सगळ्यात मोठा दवाखाना असतानाही म्हणजे अ, एक्सरा मशीन आहे, पण रात्रीसाठी कोणी नाही. आता त्याला एक्सरा काढून प्लास्टर करण्यासाठी चंद्रपूर न्यायला लागते. म्हणजे अ, माननीय सुधीरभाऊ आपल्याला विनंती करतो की आपण जो दवाखाना मोठा मंजूर केला आहे तो लवकर बांधण्यात यावा, कारण की मूल तालुक्यातील प्रत्येक अ, थोड्या थोड्या गोष्टीसाठी पेशंटला चंद्रपूरला जावं लागतं, रेफर करावं लागतं. म्हणजे हा एक ना त्रास अ, जनतेला सहन करावा लागतो. आपला आपण तर बहुत सारा विकास केला आहे, पण अ, या गोष्टीचा पण हा त्रास अ, जनसामान्याला करावा लागतं. अ, बाकी तर सगळ्या गोष्टी आहेच आमच्याकडे, ॲम्ब्युलन्स हे ते सगळं, पण एक चांगला दवाखाना अ, मूल तालुक्यासाठी द्या, जेणेकरून चोवीस तास सेवा भेटेल. अशा पेशंटना जे आहेत अ, त्यांना चंद्रपूरला हलवता येणार नाही, याची पण आपण काळजी घेतली पाहिजे.